अरे मदन भाऊ, हॅपी बर्थडे. सांगत नाही बा बर्थडे आहे म्हणून. काय बा मदन भाऊ, पटत नाही बा आपल्याला असं. हा, काय सांगावं बे बल्ली, आता आहे तर आहे. आता काय साऱ्या गावात ढोलक घेऊन काय डाऊन पिटू काय? हॅपी बर्थडे आहे, हॅपी बर्थडे आहे करून. हं? आहे आता काय बोलावलं ना तुले, बोलावलं ना म्या. हो, केक कापायला तर बोलावलो. हो हो, ठीक आहे ना.
केक कुठून आणला? भरला साजरा दिसून राहिला, सजावट घे आणि मोमबत्त्या एक नंबर. केक मस्त वाटून राहिला मला, अजून तर खावाचाच आहे पण दिसूनच गाडा साजरा वाटून राहिला. हं? कोणत्या दुकानातून आणला?
नाही नाही मावशी, केक दुकानातून नाही आणला, घरीच बनवला आमच्या वहिनीनं. हो, घरीच बनवला केक.
हो काय बिंदू ना? बिंदू, तू बनवली का केक? हो, मीच बनवला. म्हटलं काय दुकानातून आणत बसाव म्हटलं ना, बापूजी नाही नाही करत होते, नाही केक नको बोलवा, नाही काय मी लहान आहो काय कायले बर्थडे करता असे तसे मना करत होते. मी म्हटलं नाही, मग मी घरीच बनवला केक. हो, घरीच बनवला मी. म्हटलं ठीक आहे, तुम्ही मना करता दुकानातून नाही आणू, खर्च नाही करू, मोमबत्त्या आता ननदबाईचा वाढदिवस झाला तर मोमबत्त्या होत्याच, म्हणलं मी घरीच केक बनवतो. तर ठीक आहे म्हणे मग बापूजी बनवा म्हणे, मग मी घरीच बनवली केक. मग पाय ना वाटतच नाही घरी बनवला बनवून नाही हो. हा, कसा वाटून राहिला केक, कसं वाटते का इकतच आणला बा? हो खरंच वाटूनच नाही राहिलं केक घरी बनवला म्हणून, असं वाटते का कोणत्या दुकानातूनच आणला असन. तू ना कोर्स केली काय हो बिंदू केक बनवायचा? नाही बा, मी कोर्स गिर्स नाही केली बापा, मी बनवत राहो मोबाईल मध्ये पाहून, तर टीव्ही मध्ये पाहून असे रेसिपी येते ना तर पाहू पाहू मी बनवत राह. तर मला आता असा येऊन गेला ना केक, आता परफेक्ट केक बनवता येते मला, चुकतच नाही मग आता ना. तुम्ही कोणताही म्हणा, कसाही म्हणा, मी कसाही बनवून देतो आता. हा का, तुला प्रॅक्टिस होऊन गेली मग आता केकची. आणि आता मा घरच्या यायचा वाढदिवस आहे उद्या, तर देशील का बनवून मला एक केक? मी लागन तर तुला पैसे देऊन देईन, पैसे घेऊन घ्यायचं माकडनं, द्यायचं बरं मला केक बनवून. हं? हो देईन ना, देईन ना, मी बनवून देईन ना, काऊन नाही देईन, देईन मी बनवून देईन. घ्या आता मग करता ते केकच्या गोष्टी, इच्छा इथं दुकान खोलून ते घेतलं केकचं, ते काय म्हणते, घ्या बा, घ्या, करा फू करा, हॅपी बर्थडे म्हणतो आम्ही, करा. हो खरं, घ्या बापूजी घ्या. Happy birthday to you. देशील ना मग बनवून? आज संध्याकाळी पाहिजे मला. ठीक आहे ना, देईन बनवून. संध्याकाळी किती वाजता पाहिजे तर मग तुम्हाला? संध्याकाळी 7 वाजता, 7 वाजता पाहिजे मला, तर 7 वाजेतरी बनवून दे, मी 6:45 वाजता येईन त्या घरी आणि घेऊन जाईन. ठीक आहे, होऊन जाईन. कसा पाहिजे तुम्हाला आणि किती किलोचा पाहिजे? काल बनवला होता का नाही मदन भाऊसाठी, बस तसाच पाहिजे. आणि मला अर्धा किलोचा. किती रुपयात होईल अर्धा किलोचा? पैसे सांगून दे, मग मी येता येता केक घेवायला येईन का नाही तेव्हा पैसे बी देऊन देईन.
पैसे कुठं जाते, पैसे दे जा आरामानं. नाही बाई, तुले बी मेहनत लागते, सामान सुमान लागते. मी येताना घेऊन येईन ना पैसे, मग अजून भुलून जाईन मी, राहून जाईन. मग सांग ना किती होईन तर, अर्धा किलोच्या केकचा किती पैसे होईन सांग, देऊन देईन मी बापा, फुकट नाही म्हणत मी. राहू द्या ना, कायले पैसे, पैसे गिसे राहू द्या, मी तसाच देईन बनवून. नाही नाही, पैसे घे जा, आता मी बाहेरून बी आणली असती तरी पैसे दिलीच असती ना तिथं बी. हा तर किती रुपये लागन सांग अर्धा किलो केकचे, किती रुपये आणू मी संग, देऊन देईन मी पैसे. तसा बाहेरून आणला ना केक आपण अर्धा किलोचा तर 250 रुपये होते, तर तुम्ही देऊन देता 200 रुपये. हो ना, ठीक आहे ना. आता अशी बोल बाबा, 50-60 रुपये कमी दे जा म्हणून. तू म्हणते एकदम दिवस नको तर कसं चालेल बाई, तुला मेहनत लागते, सामान सुमान लागते, मला समजते ना. बरं ठीक आहे, मी 200 रुपये घेऊन येतो संग, मग मस्त केक बनवू हा. हो या मग, या 6:45 वाजेपर्यंत मी केक बनवून ठेवतो, घेऊन जा जा. नाव लिवा लागेल का? नाव काय लिवान? नाव ले जो वासुदेव, वासुदेव हॅपी बर्थडे लिव जो. ठीक आहे ठीक आहे, मी तयार करून ठेवतो मस्त. बाप्पा रे, येले तर घरच्या घरी कमाई सुरू झाली. बाप्पा बाप्पा कमाल आहे.
कुठं गेलती हो? आ काम धंदे सोडून निरा फिरणं समजते का हो तुला? कुठं गेलती? दर्शुले विचारतो आई कुठं गेली बाई, मला नाही माहित बाबा म्हणते.
अहो मी तिकडे वासुदेवच्या.
आ माय बिन बायकोच यातली का हिची बहीण? तिकडे कोणता अजून वासुदेव ठेवली तू ना?
अहो ते वासुदेव, वासुदेव नाही काय आपलं बिंदूच्या घरी गेली होती.
बिंदूच्या घरी म्हणजे आपल्या समोताबाईच्या घरी? तिथं कोणता वासुदेव आहे तुझ्यासाठी? तिथं ठेवली का वासुदेव? तिथं कायले गेली होती तू आता घरचे काम धंदे सोडून तिथं कायले गेली होती बंगल्यावर? हा
अहो तिथं वासुदेव नाही आहे, आता तुमचा वाढदिवस आहे ना आज, त्याच्यानं मी बिंदू कनी मस्त केक बनवते. काल तिच्या देराचा वाढदिवस होता का नाही मदनचा, तर तिनंच हातानं केक बनवला होता घरी. मी मला बनवलं होतं तिनं, मी गेली होती, मी केक खाल्ली, आता भल्ला आवडला मला. तुमचा वाढदिवस आहे ना आज, तर म्हणून मी तिला केक सांगितली, ते बनवून देईन केक. हा म्हणून मी सांगायला गेलती, तर नाव सांगितलं का नाही मी तिले केकवर वासुदेव नाव लिहिलं म्हणलं, तर म्हणून माझ्या तोंडातच बसून गेलं नाव, तर म्हणून मी.
<laughs> मा बिन आता गड्ड्यात जावाचं टाइम येऊन राहिला आणि तू कायले मा वाढदिवस करतो. <laughs> हा काय गरज होती तिथं जाऊन केक सांगायची? हा काही गरज नाही. वाढदिवस ना फाट दिवस लेखाचा बहीण माय काय वाढदिवस लहान लेकरायचा राहते ते वाढदिवस फाट दिवस. आपले मोठे राहते का एवढे मोठे मोठे अर्धे अर्धे माणूस होऊन गेलो आपण, आता आता वाढदिवस करतात का काहीतरी? काय ते सांगायला गेली होती तिथं? आम्हाला विचारत नाही काही नाही पाहिजे काही आपली शीत करतो.
अहो मस्त केक बनवते न ते, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक खावायला भेटून आपल्याला, म्हणून मी सांगितली. 200 रुपये द्यावा लागते, बाहेर 300 रुपयाचा होते. हा तिला माहित नाही, 200 रुपये देजो म्हणे, मग देऊन देईन. आपली पोरगी कशी होते केक खावाले दर्शू, तर म्हणून मी ना 200 रुपयानं. आता तुमचा वाढदिवस बी आहे तर काय होते, म्हातारे झालो आपण तर काय होते, काय काय खुशी नाही राहत काय? मरेपर्यंत खुशी मनवाची असते, असं थोडी राहते. वय झालं तर सगळ्या खुशी सोडून द्यावा, सगळे जगणं सोडून द्यावा. मेलो तेव्हा मेलो, पण हाय तोपर्यंत जिथं हाव आपण तोपर्यंत जगा, दुनियाच्या संग चाला, दुनिया जशी चालते तसं चाला.
ठीक आहे बा, आता सांगितली तू ना केक तर काही सांगितली मग आता काही आणन मग काही आणशील तेच आणून देईन का मग बनवून तू जाशील आणाले?
मी जाईन ना, ते कायले आणून देईन, पैसे कमी घेते ना अजून आणायला लावू का तिले? मी जाईन ना, मी जाईन 6:45 वाजता जाईन आणि घेऊन येईन केक. आणि तुम्ही आता बाहेर जाता काय तर जा, आणि 6 वाजता घरी येऊन जा. 7 वाजता आपण मस्त केक कापू. कोणाला नाही बोलवून मी, आपण तिघं तिघं घरचे घरचे फक्त तिघं पोरगी आपण दोघं बस. जास्त काय दे दिखावा नाही करायचा आहे, फक्त आपल्या आपल्यालाच खुशी मनवायची. हा ठीक आहे, पैसे कमी घेते आणि त्याच्यातून तिथे घरी आणायला लावू काय, मी जाईन ना घेऊन येईन.
चालली जाजो, घेऊन ये आता तू सांगितली तर घेऊन ये. आपल्या अलमारीत आहे 200 रुपये, घेऊन जाजो.
घ्या बा तुमचा केक. ओ हो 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 मा बाई, केवढा छान बनवली व केक, वाटतच नाही बाबा. हा कलर कलरचे टाकले, कलर कलर कशी कशी केली हो बाबा तू, कसं बनते हो घरी एवढा चांगला केक? भल्ला साजरा बनवली हो माय, पाहूनच माय मन खुश झालं. खाऊन तर अजून टेस्टीच असन. जसा दिसाले सुंदर आहे ना तसा खावाले बी टेस्टी आहे. पाहिजा तुम्ही, ते कलर कलरचं इकतच भेटत असे, ते बरोबर येते ते. हो केलं मी मस्त केक बनवला तुमच्यासाठी. मस्त हो मस्त बनवला हो माय, मस्त बनवला. आता हे पाय बिंदू, आ मा रिश्त्यात म्हणा का मा मैत्रीत म्हणा, कोणाच्याही घरी जर वाढदिवस असला ना तर मी तुझ्याचपाशी केक बनवून घेत जाईन. मी त्याला सांगून देईन का आमच्या घरापाशी सून बाई मस्त केक बनवते म्हणून. आता पाय तू, तुझ्याचपासून मी केक बनवून घेत जाईन. ठीक आहे ना, मी देईन ना, बनवून देत जाईन ना मी. पण बाहेरच्या इले मी 300 रुपये घेत जाईन. आपण आपले आपण आपण हाव तर 200 रुपये आहे का नाही? हो चालते चालते. एवढा साजरा केक बनवला तू ना, याच्यात 300-400 देवाला तयार होईन कोणी तर. मोठा बी आहे आणि बाजारात अर्धा किलोचा म्हणलं तर एवढूकचा भेटते. तू तर मोठाही बनवली मस्त. जास्त दुस्तच बनवला म्या, ना म्हणलं तर आपले आपले आपणच हो कायले कंजूशी, मी जास्तच बनवली. घे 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 पैसे घे आणि चल जा. तुम्ही येऊन बसले आहे काकाजी? हा अमाय तुम्ही काही आल्या व सांगतही नाही, मांग उभे आहे चुपचाप चोरावानी, माहित बी नाही मला तुम्ही आला तर. चला वाढदिवस आहे आमच्या यायचा वासुदेवजीचा, दर्शनाच्या भावाचा. चला. किती वेळची इथं येऊन उभे आहे ना, आता सांगून राहिली मला वाढदिवस आहे म्हणून इथं. मग घरी आली का सांगाले? जाय जाय तूच करून घेता नवऱ्याचा वाढदिवस, जाय. नाही मी म्हणली आता काय मोठा माणूस आहे ना, काय कोणाला बोलावू म्हणून. आणि हे हिच्या हातचा केक खावायचा होता मला, म्हणून मी त्याचा वाढदिवस घरच्या घरी आम्ही तिघं तिघं माले का करून घेतो. हो जाय जाय करून घे, तिघं तिघं घरच्या घरचे जा खाऊन घे केक जा. हो नाही मी केक कापली म्हणजे आणून देईन तुमच्या घरी. नाही नाही बाबा मला लोक आणून देऊ, दर्शन आहे ना तिलेच खाऊ दे. ठीक आहे. बिंदू मला देजो बरं असाच एक केक बनवून मस्त, याच्यापेक्षा मोठा बनवजो. मा पोरीचा वाढदिवस आहे परवाच्या दिवशी, तर ते येईन उद्या, तर तू परवाच्या दिवशी मला मस्त एक केक बनवून देजो बरं, पैसे घेऊन घेतो किती घेशील तर. ठीक आहे ना, ठीक आहे, परवाच्या दिवशीच ना, ठीक आहे बनवून देईन ना मी. हो किती रुपये घेशील बापा, पैसे सांगून दे मला. 250 रुपये देऊन देजा तुम्ही. तिच्यापासून 200 घेतली आणि मला 250 म्हणता काय? तुम्ही मोठा म्हणता ना म्हणून. आता तसे 300 होते पण 50 रुपये कमी, 250 दे जा. यायच्या केकचे 250 होत होते तर 200च घेतले, 50 कमी अशी म्हणतो. हा हो मोठा साजरा मोठाच बनवतो मग मस्त. हा हा ठीक आहे.
आता बाई हे पहा 200 रुपये कमावले मी. केक नेला त्या दर्शूच्या मायनं 200 रुपये. आणि अजून या मंजुळा काकून बी सांगितलं 300 रुपयावाला केक, 250 रुपये, 250 रुपयावाला केक. हो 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 चांगला आहे. कोणताही गुण असला ना आपल्या अंगामध्ये बिंदू वाया नाही जात, कधी ना कधी उभरते, कधी ना कधी कामी पडते. करत जा आता मस्त. कसे आपल्याला खर्च आले, तुलेच खर्च आले होते. आता काय बिंदू ताई दुकानच घेऊन बसान का आता? घरचे काम स्वयंपाक पाणी राहिलं ना केकच बनवत बसान काय? आले ऑर्डर तर आता काय नाही म्हणू काय आता बाई, नाही म्हणू काय? कोणी म्हणलं बनवून देत नाही म्हणू? नाही वा नाही कायले म्हणतो, बनवून देत जाय. हो अंगात गुण आहे ना, आपल्या अंगात गुण आहे तर दाखवत जाय, बनवत जाय मस्त चांगले चांगले केक बनवत जाय. दुरून दुरून ऑर्डर येईन तुले. हो काही काही लोक आहे नाही तर काही गुण नाही अंगामध्ये, चगर चबर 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 चाबरे करत राहते फक्त. हो त्यामध्ये आहे ना गुण, बनवत जाय. हो आता बाई कोणाला म्हणता तुम्ही कोणात गुण नाही? हा सगळ्यातच काही ना काही गुण राहते, कोणीच असं नाही आहे का बिना गुणाचं त्याच्यात गुण नाही, सगळ्यातच काही ना काही राहतेच. हो ना बरोबर आहे ना तू, राहते ना सगळ्यातच काही ना काही गुण राहते, कोणात चांगला ना कोणात मागला. ललिता आज आता भाजी गिजी बनवून घेतो. मी आता जरासा आराम करतो, परीला पाहतो जराशी. आता आतापर्यंत केकच बनवत होती मी, तर मग मी पोळ्या टाकतो लागन तर गरम गरम सगळे घरी आले म्हणजे. हा आता ठीक आहे बनवतो ना. मोठ्या ताई साहेब काय काय म्हणतो चंद्राने? मोठ्या ताई साहेब तुम्ही मला असं माहित पडलं का तुम्ही मस्त केक बनवता, असं माहित पडलं का मला का तुम्ही दुकानच्या वाणी केक बनवता? हो बनवतो, बनवून घेतो मी. हो कोणा सांगितलं तुले? मले त्या ते मंजुळा ताई साहेब न सांगितलं, त्याच्या पोरीचा वाढदिवस आहे म्हणे उद्या, तर मला ते म्हणे का असं सांगे बा. तर मी म्हणतो हो हो मलाच सांगितलं त्यानं केक बनवाले, मीच देईन त्याला बनवून, पोरीचा वाढदिवस आहे तर. तर मी काय म्हणतो ताई साहेब, मा नातनीचा बी वाढदिवस आहे उद्या, तर मला द्यान काय बनवून, लागन तर मी पैसे देऊन देईन तुम्हाला. हो हो देईन ना देईन बनवून. किती पाहिजे तर तुले असा म्हणजे अर्धा किलोचा 1 किलोचा? किती रुपये घेतात ताई साहेब अर्धा किलो केकचे? अर्धा किलोचे 200 रुपये लागन, 200 रुपये. अरे ठीक आहे ना ताई साहेब, मी देऊन देईन ना 200 रुपये, अर्धा किलोचा बनवून देता मस्त. हा मस्त देता बनवून. प्रतीक्षा नाव आहे नातनीचं, प्रतीक्षा. बरं ठीक आहे देईन. किती वाजता पाहिजे तुले? संध्याकाळी. संध्याकाळी द्यान काय? संध्याकाळीच पाहिजे मला, संध्याकाळीच करण वाढदिवस. ठीक आहे ना, संध्याकाळी घेऊन जाजो. इकून तिकून ऑर्डर येऊन राहिले इले तर हे बी केक सांगायला लागले. बापा बापा भलीच कमाई होऊन राहिली. पाहतो हिचा केक उद्या किती साजरा बनवते तर.